माध्यमिक लोकशिक्षण मंडळ संचलित भैरवनाथ हायस्कूल आणि S J junior college Shaha येथील शिक्षक शिवाजी सावकार घोटेकर हे आपल्या चौतीस वर्षाच्या सेवेतून निवृत्त झाले असून नुकताच शहा येथे त्यांचा सेवापूर्ती सोहळा माजी आमदार माणिकराव कोकाटे, शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सुधीर तांबे यांच्या उपस्थितीत तर अण्णासाहेब गडाख यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी पाथरे येथून आपल्या शैक्षणिक क्षेत्रात ज्ञान पुरवण्याच्या कार्यास त्यांनी प्रारंभ केला. चौदा वर्ष सेवा करून देवपूर येथील शाखेत त्यांनी पुन्हा चौदा वर्ष सेवा केली व शहा येथील भैरवनाथ हायस्कूल आणि एस जे ज्युनियर कॉलेजमध्ये त्यांनी सेवा केली. आपल्या चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून नुकतेच शिवाजी सावकार घोटेकर सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी या सोहळ्यास अध्यक्ष म्हणून माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार माणिकराव कोकाटे, शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सुधीर तांबे, संस्थेचे उपाध्यक्ष दौलतराव मोगल, संस्थेचे सेक्रेटरी राजेश गडाख, नंदुरबार येथील शिक्षणाधिकारी M V Kadam, Vishnupant Balak, doctor J L Pawar, Kailas Zagade, Aurangabad येथील संत ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य जी एस सोनवणे, वावी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रणजित आंधळे, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब कांदळकर, पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र घुमरे, आनंदा कांदळकर, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, सिन्नर नगरपालिकेचे नगरसेवक गोविंद लोखंडे, यू आर के ट्रेडर्सचे संचालक उदय गोळेसर, शहा गावच्या सरपंच शुभांगी संभाजी जाधव, कारभारी पाटील जाधव, एस टी अण्णा जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सदरील सेवापूर्ती सत्कार सोहळा यशस्वीतेसाठी माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे भैरवनाथ हायस्कूलचे प्राचार्य सुनील गडाख यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमास ग्रामस्थ, विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांसह एस एस घोटेकर सरांचे आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाहून उत्तम कुराडे.